ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत रोझरी इंग्लिश स्कूल येथे भरवले विज्ञान प्रदर्शन, विद्यार्थ्यांनी दाखवले आपल्या कलागुणांचे प्रदर्शन. आज बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन या दिनानिमित्त रोझरी इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. विज्ञान हे असे एक साधन आहे की ते प्रत्येक वेळी सजीवात जीवन जगताना उपयोगी पडते. विद्यार्थ्यांच्या मनात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, विज्ञान विषयक जनजागृती व्हावी म्हणून हा दिवस साजरा केला जातो.
चंद्रशेखर रमण या भारतीय शास्त्रज्ञाने प्रकाशाबद्दलचे संशोधन रमण यांनी 1931 साली जगापुढे मांडले. त्याबद्दल त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला. तो 28 फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. विद्यार्थ्यांमध्येही विज्ञान दिवसाची जनजागृती व्हावी यासाठी आज रोझरी इंग्लिश स्कूल येथे विज्ञान दिवसाचं प्रदर्शन भरवलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे प्रदर्शन दाखवले. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध विज्ञान प्रयोग सादर केले. यात चंद्रयान, इस्रोची प्रतिकृती, पृथ्वी, बॅटरीपासून फिरणारा झुला, गणिताच्या दृष्टिकोनातून केलेली प्रतिकृती, शेतकरी, शिवार प्रोजेक्ट, बॅटरीपासून फिरणारे चक्र, त्यापासून होणारी वीज निर्मिती, ATM machine, Indian navy, एका बाटलीतून दुसऱ्या बाटलीत पाणी लवकर भरण्यासाठी केलेली बाटलीचा वापर याचे विद्यार्थ्यांनी आपल्या कलेतून साकारलेले विविध गुण या कलेतून दिसून आले.
Good morning. I, student of Standard 9, on behalf of Reverend Principal and teachers, I'm here to represent our school's science exhibitions. We students have prepared this project with dedication, hard work, and with lots of efforts to complete this project. We all thank our Reverend Principal and teachers for all the support and encouragement and trusting us for our successful projects and abilities. आज दिनांक 28 फेब्रुवारी रोजी आमच्या रोझरी इंग्लिश स्कूल मिरज आज विज्ञान दिवस साजरा करीत आहात. या दिवशी आपण सगळी उत्साहाने सायन्स प्रोजेक्ट तयार केले आहे व तयार करत असताना आमची विज्ञान शिक्षिका मिस रेमेंटिना मॅडम व आमचे शाळेचे प्रिन्सिपल फादर जेरी सल्दाना यांचे मार्गदर्शन लाभले. धन्यवाद.
याचे प्रदर्शन मिरजेतील रोझरी इंग्लिश मीडियम स्कूल यांनी आयोजित केलं होतं.
आज बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्ताने आपल्या रोझरी इंग्लिश स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे.
विज्ञान हे असे साधन आहे की ते प्रत्येक वेळी प्रत्येक सजीवाला जीवन जगताना उपयोगी पडते. विद्यार्थ्यांच्या मनात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, विज्ञानविषयक जागृती व्हावी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. चंद्रशेखर रमन या भारतीय शास्त्रज्ञाने प्रकाशाच्या किरणाबद्दल संशोधन रामन परिणाम हे 1931 साली जगापुढे मांडले. त्याबद्दल त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला. तो 28 फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. मानवी जीवनाचा खोल विचार होऊन मानवाला जी बुद्धी परमेश्वराने दिली आहे तिचा सर्व क्षेत्रात उपयोगी करून राष्ट्राच्या उत्कर्षाला अधिकाधिक पोषक ठरेल असे विज्ञाननिष्ठ प्रयोग झाल्यास अनेक गूढ गोष्टी मानवाला समजू शकतील. त्यामुळे विज्ञाननिष्ठा हेच उदयाचे प्रगत समाजाचे आधार ठरणार आहेत. म्हणून विद्यार्थ्यांमध्ये विज्ञाननिष्ठा वाढावी व ह्यांच्यातून ही बुद्धी प्रामाण्य शास्त्र निर्माण व्हावे म्हणून आजचा या विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे. या विज्ञानाचा लाभ मानवाने समस्त मानव, प्राणी मात्र आणि निसर्गाच्या कल्याणासाठी केला पाहिजे, तरच विज्ञान हे मानवाला वरदान ठरेल. म्हणून आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी खास मेहनत घेऊन बनवलेल्या विविध दैनंदिन वस्तू हे प्रदर्शनाचे वैशिष्ट्य आहे. सर्वांना विज्ञान.
यातून विद्यार्थ्यांना एक चांगला प्रतिसाद मिळाला. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.